हॅलो दोस्तो, welcome to our channel Job Alert. भविष्य निर्णय तुमच्या हातात. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार महाराष्ट्रातल्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट जॉब अलर्ट. तर चला, आज कोणत्या जागा महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंटमध्ये निघालेल्या आहेत त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. आजचा जॉब अलर्ट आहे सिडको महामंडळामध्ये भरती. जागा आहे तेवीस आणि पोस्ट आहे लेखा लिपिक, त्यालाच अकाउंट क्लर्क असे म्हणतात. लेखा लिपिकासाठी पात्रता आपल्यासमोर आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठ डिग्री आपल्याला लागणार आहे आणि खाली डिग्र्या दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये B Com, B B A, B M S with accounting, financial management, cost accounting, management accounting आणि ऑडिटिंग आपल्याला आवश्यक आहे. नंतर आपले जे वय आहे ते अठरा कंप्लीट आणि चाळीस वर्ष इथपर्यंत आपले वय पाहिजे. मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट आहे. परीक्षा शुल्क लागणार आहे S C, S T, O B C म्हणजे मागासवर्गीयांसाठी एक हजार बासष्ट रुपये आणि ओपन वर्गासाठी अकराशे ऐंशी रुपये लागणार आहेत. आपण अर्ज करू शकतो. अधिकृत वेबसाईट आहे H T T P S I B P S online dot I B P S dot in CIDCO A C June तेवीस या संकेतस्थळावर आपण आपला अर्ज करू शकतो. अर्ज करण्याची दिनांक आहे नऊ तारखेपासून अर्ज घेणे सुरू झालेले आहेत. नऊ बारा दोन हजार तेवीस, अंतिम दिनांक आहे आठ एक दोन हजार चोवीस. अधिक माहितीसाठी आपण अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन माहिती घ्यावी. आवश्यक कागदपत्र आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आपल्याला डिग्री अति आवश्यक आहे. नंतर मागासवर्गीयांसाठी सर्टिफिकेट आवश्यक राहणार आहे. नंतर फोटो आणि सिग्नेचर. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण संपर्क करू शकता pranav computer Malkapur येथे आणि अधिक माहितीसाठी आपण मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस छप्पन सदोतीस चौऱ्याण्णव. धन्यवाद. जॉब अलर्ट, भविष्य निर्णय तुमच्या हातात.